जय शिवराय मित्रांनो, आज आपण चाललोय Raireshwar ट्रेकला. जे काही मराठी साम्राज्य आहे त्या मराठी साम्राज्य उदय शिवरायांनी आपली करंगळी कापून या महादेवाला रक्त वाहिलं आणि ही शपथ घेतली. ही खूप ऐतिहासिक घटना आहे आपल्या मराठा इतिहासामध्ये. मला अजून एक प्रश्न पडलाय की एवढ्या उंचीवर गाडी इथं आलीच कशी? हे असं ठिकाण आहे, इथं 7 रंगाची माती सापडते आणि असं महाराष्ट्रातलं एकमेव असं ठिकाण आहे. हा गंध मात नाही कोण कोण आहे का माणिक जण कसं आहे माणिक जण? हा. आज आपण चाललोय Raireshwar ट्रेकला. तर Raireshwar किल्ल्यावरच छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची शपथ घेतली. याच किल्ल्यावर खूप मोठं पठार आहे. या किल्ल्याला Raireshwar पठार देखील म्हटलं जातं. तर याच किल्ल्यापासून या मराठी साम्राज्याची, मराठी स्वराज्याची सुरुवात झाली आणि ज्या मंदिरामध्ये शिवरायांनी शपथ घेतली ते मंदिर, त्या किल्ल्यावर असणारी 7 रंगाची माती आणि तो पूर्ण किल्ला आपण पाहणार आहोत. जय शिवराय ट्रेकर्स आणि HMS Satara road आम्ही चाललोय. तर किल्ल्यावरती काय आहे पाहूया आपण. Good morning. तर आम्ही पार्किंग जवळ पोहोचतोय. सकाळचे 6:30 वाजता आहेत आणि पाठीमागं इथं Raireshwar पठार आहे. हे इथं पुढं जाऊन आपल्याला गाडी पार करायची आहे आणि पाठीमागं दिसत असेल ही साताराची बाजू आहे. आम्ही भोरच्या बाजूने आलोय, म्हणजे पुढच्या बाजूनी भोरकडून. इकडे धोम धरण आहे आणि अशीच कृष्णा नदी ही पुढे गेलेली आहे ह्या बाजूनी. इथं पाठीमागं बॅकवॉटर दिसतंय आणि हे इकडं Raireshwar. आणि अजून एक इथं धुक्यात एक किल्ला दिसतोय, तर तो आहे केंजळगड. आणि केंजळगडाची जी मधली बाजू आहे इथं हे दिसते, हा केंजळगड. अजून एक दोन टेकडे आहेत. तर केंजळगड देखील महत्त्वाचा आहे स्वराज्यामध्ये, तो देखील सामील होता. आणि हा रस्ता नंतर बांधला गेलाय आणि उजव्या हाताला हा जो रोड आलाय हा भोरकडून आलाय आणि साताऱ्याच्या दिशेनं जो रस्ता आलाय तो म्हणजे हा. तर इथून असाच हा टर्न करून जो आलाय तो वाई मार्गे रस्ता येतो आणि पाठीमागं धुक्यात हरवलेला हा Raireshwar पठार आहे. तर हे पूर्ण पठार आपल्याला बघायचं आहे, पठारावरती जायचं आहे. छोटा धबधबा पण आहे, तो देखील बघूया.
पुष्का भाय. हा गंध नाही कोण कोण आहे का माणिक जण कसं आहे माणिक जण? हा आता रायरेश्वर किल्ल्यावर पोहोचलोय. तर आपण जस्ट पायरी मार्गानं ह्या रायरेश्वराच्या पुढच्या बाजूने शिडी मार्गानं किल्ल्यावर पोहोचलोय. तर रायरेश्वर हे ॲक्च्युली एक खूप मोठं पठार आहे. तर खूप सारा निसर्ग आहे इथं. तर या रायरेश्वर किल्ल्यावरती छत्रपती शिवरायांनी वयाच्या 15व्या 16व्या वर्षी याच शिवालयामध्ये इथं एक रायरेश्वराचं म्हणजेच महादेवाचं मंदिर आहे, ऐतिहासिक मंदिर आहे. या मंदिरामध्ये शिवरायांच्या सोबतीला असणाऱ्या सवंगडी जे याच पंचक्रोशातले होते, म्हणजे त्यांचे यसाजी कंक असतील किंवा फुलाजी प्रभू, त्यांचे अजून बाकी बाजी पासलकर आणि त्यांचे काही सवंगडी होते, त्या सवंगड्यांसोबत याच शिवालयामध्ये याच मंदिरात छत्रपती शिवरायांनी शपथ घेतली. आणि इथं जे मुघली साम्राज्य होतं तर त्या साम्राज्याविरुद्ध कोणाचंही धाडस होत नव्हतं बोलायचं किंवा त्याच्या विरुद्ध काही करायचं. तर त्याच वेळी शिवरायांनी या ठिकाणी शपथ घेऊन स्वराज्य स्थापनेचा निर्धार केला आणि जे काही मराठी साम्राज्य आहे त्या मराठी साम्राज्य उदय ते याच शिवरायांनी आपली करंगळी कापून या महादेवाला रक्त वाहिलं आणि ही शपथ घेतली. ही खूप ऐतिहासिक घटना आहे आपल्या मराठा इतिहासामध्ये. तर हे आवर्जून मला सांगावं वाटतं. तर हाच तो पवित्र असणारा रायरेश्वर किल्ला, याच किल्ल्यावरती छत्रपती शिवरायांनी शपथ घेतली आणि इथूनच खरं मराठा साम्राज्य हे उभं राहिलं. मला अजून एक प्रश्न पडलाय की एवढ्या उंचीवर गाडी इथं आलीच कशी? तर गोमुख टाक्याजवळ ही स्प्लेंडर उभी आहे, तर आपण कशी गाडी आली ह्याची माहिती घेऊया वरती जाऊन. रायरेश्वर गडावरून धुके नसताना पांडवगड, वैराटगड, पाचगणी महाबळेश्वर, रायगड, लिंगाणा, राजगड, तोरणा, सिंहगड, रोहिडा, पुरंदर असे अनेक गडकिल्ले दृष्टीस पडतात.
वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी छत्रपती शिवरायांनी 27 एप्रिल 1645 रोजी रायरेश्वराच्या याच मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. त्यावेळी त्यांचे बालपणीचे सवंगडी कारीगावचे कान्होजी जेधे, बाजी पासलकर, तान्हाजी मालुसरे, त्यांचे बंधू सूर्याजी मालुसरे, भुतुंड्याचे येसाजी कंक, सूर्याजी काकडे, पिसावऱ्याचे बांदल आणि आपल्या 12 मावळातील अन्य सवंगडी सोबत होते. Raireshwar गडावर असणारं ऐतिहासिक शिवमंदिर, 7 रंगाची माती, पांडवकालीन लेणी, गोमुखकुंड आणि शिवकालीन पाण्याची टाकी ही प्रसिद्ध आहेत. गडावरचं पठार खूप मोठं आणि विस्तीर्ण आहे. कारवी आणि रानफुलांना आलेला बहर यामुळं हे पठार तरुणाईला आकर्षित करत असतं.
वाडा वाडा जय देशमुखाचा वाडा.
हा रिव्हर्स वॉटरफॉल. एक छोटा धबधबा आहे. पावसाळ्यात बऱ्यापैकी इथं पाणी असतं. आता देखील पाणी आहे.
नाही, आमचं सर आहे की आमचं सर.
Raireshwar किल्ल्यावरती म्हणजे Raireshwar पठारावरती हे असं ठिकाण आहे, इथं 7 रंगाची माती सापडते आणि असं महाराष्ट्रातलं एकमेव असं ठिकाण आहे जिथं तुम्ही बघत असाल हे वेगवेगळे 7 रंग आहेत. हे 4, 5, 6 आणि 7 अशा वेगवेगळ्या 7 रंगाच्या विशिष्ट प्रकारच्या माता एकाच ठिकाणी, म्हणजे काही माती इथं काही अंतरावर मिळाली, लाल माती पाठीमागे मिळाली, तशीच ही थोडी हिरवट रंगाची माती आहे, ही देखील ही काळपट ग्रे कलरची आहे थोडी, ही देखील माती इथं समोर मिळाली. तर एकाच ठिकाणी ह्या 7 रंगाच्या मात्या मिळाल्या आहेत आणि अशी ह्या वेगवेगळ्या रंगाची माती मिळणारं एकमेव ठिकाण आहे.